माढ्यातील सेवानिवृत्त सैनिकांच्या चारचाकी गाडीच्या खिडकीची काच फोडून व टायरची हवा सोडून सकाळी 10 वाजता पळवलेली बॅग मोहोळ येथे रात्री 9 वाजण्याच्या सुमारास आढळून आली आहे. ही धक्कादायक घटना माढा पोलीस स्टेशनच्या संरक्षक भिंतीशेजारील माढा पोस्ट कार्यालयासमोर घडली होती. पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत घटनेची नोंदच केलेली नव्हती. माजी सैनिक भारत शितोळे यांना या प्रसंगाला सामोरं जावं लागलं, परंतु पोलीस दिवसभर CCTVच तपासत होते. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की भारत मनोहर शितोळे, राहणार उपळाई, तालुका माढा, हे सेवानिवृत्त भारतीय सैनिक माढ्यातील पोस्ट कार्यालयात कामानिमित्त कार घेऊन आले होते. ते पोस्टात जाताच दुचाकीवरील दोघांपैकी एकानं शितोळे यांच्या गाडीची हवा सोडली. त्यानंतर काचा फोडल्या आणि बॅग लांबवली. ही घटना पाहणाऱ्यांनी आरडाओरड केली, तोपर्यंत त्यांनी पोबारा केला. शितोळे यांनी घटनेची माहिती देण्यासाठी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलीस कर्मचारी संजय घोळवे यांनी घटनास्थळाची गाडीची पाहणी केली. माढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर यांनी घटना समजताच दुचाकीवरून पळून गेलेल्या व्यक्तीच्या मार्गावर CCTV फुटेजचा शोध घेतला आणि त्याची पाहणी संध्याकाळपर्यंत सुरू होती, परंतु 18 तासानंतर घटनेची पोलिसात गुन्ह्याची नोंदच करून घेतली गेली नाही. मोहोळमधील नागरिकांमुळे शितोळे यांना रात्री 9:30 वाजता बॅग सापडली. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.